एम आय एम खामगावच्या वतीने माजी नगरसेवक व एम आय एमचे शहर अध्यक्ष मोहम्मद आरिफ अब्दुल लतीफ यांच्या नेतृत्वात नगरपालिका खामगावच्या प्रवेशद्वारासमोर डफडे बजाव आंदोलन करून निवेदन देण्यात आले. आपल्या निवेदनात त्यांनी सांगितले की, खामगाव नगर परिषद हद्दीत येत असलेले शेत सर्वे नंबर अडतीस मधील लेआउट प्रकरण करण्यात यावे व तीन तक्रारी संदर्भात कारवाई व्हावी म्हणून खामगाव एम आय एमच्या वतीने चोवीस मे दोन हजार चोवीस तक्रार व दहा जून दोन हजार चोवीस रोजी स्मरणपत्रही दिले होते. अशा महत्त्वाच्या तक्रारीवरून खामगाव नगर परिषदेने आजपर्यंत कोणतीच कारवाई केली नाही. या संदर्भात खामगाव कब्रस्तान कमिटीने सुद्धा नगर परिषदेला निवेदन दिले आहे. सदर लेआउटमध्ये वस्ती झाल्यास वस्तीचे घाण पाणी व इत्यादी कब्रस्तानमध्ये जाऊन आमच्या पूर्वजांच्या प्रतिमेला इजा पोहोचू शकते व त्यातून भविष्यात मोठ्या प्रमाणावर वाद होऊ शकतो. या वस्तीत बांधकाम झाल्यास कब्रस्तानमध्ये कबरीला तडा जाऊ शकतो. या अशा महत्त्वाच्या तक्रारीवरून नगर परिषद आजपर्यंत कोणतीच कारवाई केली नाही. या संदर्भात खामगाव कब्रस्तान कमिटीने सुद्धा निवेदन दिले आहे. त्या निषेधार्थ खामगाव एम आय एमच्या वतीने नगरपालिकेने कारवाई केली नाही तर यापुढे जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या दालनात मोठे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असाही इशारा एम आय एमचे शहराध्यक्ष मोहम्मद आरिफ पहलवान यांनी दिले. अशी माहिती मोहम्मद फारूक यांनी दिली आहे.
हे राहू ना.
जी हा, त्याच्यावर ॲक्शन घ्या मला.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! परिषद मुर्दाबाद! हमारी मांगे, अरे हमारी मांगे पूरी करो. एन ए अड़तीस रद्द करो. एन ए अड़तीस रद्द करो. कब्रिस्तान के बाजू का एन ए अड़तीस रद्द करो. कब्रिस्तान के बाजू का एन ए अड़तीस रद्द करो. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! नगर परिषद मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!